गरम आहे अजून?
तुला गरम पाहिजे असेल तर अजून ते काढलं नाही मी.
तसं काय नाही. खरंच मी आकडले पूर्ण गारट्याने.
लाव की ते काय तू काय लावतोय ना त्याला
बटर आहे, बटर बटर
बटर.
ते चटणी ते मीठ काय लावतोय ना, मग ते जरा टेस्टी लागल. लय नको.
जास्त नको.
हे तूप
ते चांगलं असतं का? हो, नको बाई मला. मीठ
खा, लय भारी.
कशी लागते टेस्ट?
दात आहेत का खायला मला?
Hello YouTube family, welcome back to my channel. जसं की तुम्ही बघताय परत एकदा मी आहे किचनमध्ये आणि आता जवळपास वाजलेले आहेत पावणे आठ वाजलेले आहेत. हो, थोडंसं लेट झालं कारण आज खूप दिवसानंतर पहिल्यांदा जो आहे तो पाऊस पडला होता आणि ऑफिसमधून येताना पूर्णच गारटले होते आणि घरी आल्यानंतर जसं की तुम्ही बघितलं मगाशी ह्यांनी जे आहे ते कणीस उकडून वगैरे ठेवले होते. नंतर चहा केला, चहा खाली वगैरे खाली. आता थोडंसं बरं. उद्या सुट्टी आहे ॲक्च्युली आणि ह्यांना जे आहे ते मला म्हटलं की अगं मला बिर्याणी खायची आहे. म्हटलं ठीक आहे चला बिर्याणी करूया आज. चिक सो चिकन बिर्याणी करते आहे. आणि ॲक्च्युली काय आहे की चिकन बिर्याणीची जी फुल रेसिपी आहे मी माझ्या स्टाईलने जी करते ती माझ्या चॅनलवर मी ऑलरेडी शेअर केलेली आहे. तर त्याची लिंक जी आहे मी तुम्हाला यूट्यूब माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओच्या देईन, तुम्ही तिथे पूर्ण ते चेकआउट करू शकता. आता जस्ट मी एकदम फास्ट फॉरवर्ड करून तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी मी इथे चिकन जे आहे ना तुम्ही मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये फक्त चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी हळद, मीठ आणि तिखट आणि आमचा जो आपला कांदा लसूण मसाला आहे तो इथे फक्त लावून ठेवलेला आहे. थोडा वेळ इथे मॅरिनेशनसाठी ठेवते. आणि इथे जसं तुम्ही बघताय ना लसूण जो आहे तो मी सोलून ठेवलेला आहे ऑलरेडी आणि कांदा जो आहे तो भरपूर घेतला इथे, एकदम बारीक स्लाईस करून घेतलेला आहे. कारण ह्याच्यापैकी ह्याच्यामध्ये मी थोडासा भाजीसाठी पण वापरणार आहे आणि थोडासा तळून आपण जो बिर्याणीसाठी मी लेअर लावते ना त्याच्यासाठी पण यूज करणार आहे, तो तळून घेणार आहे. ठीक आहे. आता मी ह्याच्यामध्ये पण आता मला जे आहे ते आपण जो मसाला मी थोडंसं वाटून टाकणार आहे ना तो इथे मी आता पटकन बनवून घेते.
आणि ह्याच्यामध्ये आता मी ॲक्च्युली काय आहे की अशा मोठ्या क्यूबमध्ये जे आहेत ना ते कांदे पण कट करून घेतलेले आहेत. आणि ह्याची जी आहे ती मी करणार आहे पेस्ट पेस्ट करणार आहे. ह्याच्यामध्ये मी थोडंसं अद्रक जे आहे तो एक एवढंसं अद्रक मी त्याच्यामध्ये ॲड करते. आणि हा जो सगळा लसूण आहे तो लसूण जास्त ॲड करते, थोडं जास्त प्रमाणात. तर हे सगळं मी आधी वाटून घेते. हे मी वाटून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आता हे जे आहे ते मी ह्या ग्रेव्हीमध्ये ॲड करते मॅरिनेशनमध्ये. हे सगळं मिक्स करून घेते मी आता. आता आता ह्याच्यामध्ये जे आहे ते टोमॅटो प्युरी आपण ॲड करणार आहे. सगळं जे आहे ते एकत्र मी इथे मस्त असं एकत्र करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी वापरणार आहे एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला. ही ॲक्च्युली लहान पुडी आहे, माझ्या मोठी पुडी संपली होती म्हणून त्यामुळे मी आत्ता ह्यांना आणायला सांगितले. सगळे त्याच्यामध्ये ॲड करते. आणि ह्याच्यामध्ये घालते थोडंसं दही. कितीच आहे, जास्त आहे का?
हम्म.
अर्ध घालते.
पंचवीस पावशेर आहे.
बस झालं एवढं, अंदाज घातला आता. सगळं आता एकत्र करून घ्यायचं आहे. इथे मी भात जो आहे पांढरा आपला तो करायला ठेवला आहे. थोडंसं तेल, मीठ आणि पाणी. भात ठेवलेलाच आहे. आता शेजारी मी पहिला तेलमध्ये पहिला म्हटलं कांदे फ्राय करून घेते, मस्त असे क्रंची, एकदम बारीक स्लाइस कट केले आहे. त्यानंतर एवढा कांदा जो आहे तो मी थोडासा ठेवला आहे. हे कांदा क्रंची ते गार झाले ना की कुरकुरीत होतात.
आता ह्याच तेलामध्ये भाजी आपण हे करू, फोडणी टाकायची.
हे पण ना.
हे थोडेसे ह्याच्यातले काढणार आहे, नंतर ते भाजीत ॲड करणार आहे परत. तसे स्लाइस केलेले पण प्युरी पण टाकली आहे त्याच्यामध्ये. मग अशी मी दाखवले. तो राहिलेला कांदा होता तो घातलेला आहे याच्या तेलात. करून ठेवलं होतं मगाशी, त्या तुम्ही त्याच्यात ॲड करते. चिकन जे आहे ना ती मी जे आहे ते शिजायला ठेवलेले आहे पलीकडे. जास्त फास्ट नाही ठेवलं कारण ते उकळल्यावर जास्त त्याचं तेल जे आहे ते उडून जातं. आणि इथे जो आहे ते मी ठेवलेलं आहे भात करायला. तर भात नॉर्मल म्हणजे थोडासा असा मोकळा ठेवायचा, नाही तर तो असा गिजगा झाला तर ते बिर्याणीची टेस्ट त्याला येत नाही एवढी चांगली. सो हेच तुम्हाला दाखवते भात. भात जो आहे तो इथं बऱ्यापैकी जो आहे तो वाफलेला आणि मी थोडासा त्याच्यामध्ये फूड कलर ॲड केलेला आहे, ग्रीन आणि येलो कलर, थोडासा रेस्टॉरंट साईड फील येण्यासाठी. इथे लेअरसाठी जे आहेत मी इथे मगाशी दाखवलं तसे एक कांदा जो आहे तो तळून घेतलेला आहे आणि कोथिंबीर कट करून घेतली आहे. आणि कसं आहे, कांदा आणि कोथिंबीर ह्याच्या पलीकडे तुम्ही त्याच्यामध्ये पुदिनासुद्धा ॲड करू शकता लेअर लावताना. आणि काही जण म्हणजे काजू वगैरे पण तुम्ही इथे तळून फ्राय करून जे आहे ते तुम्ही इथे ॲड करू शकता. झालं की मग मी तुम्हाला लेअर लावताना परत एकदा भेटते. आणि मग लेअर लावली की आपली बिर्याणी जी आहे ती थोडा वेळ मी एक दम देणार त्याला, एक मस्त छो असे मिक्स वाफ येऊन देणार आणि मग आपली सर्व करताना तुम्हाला दाखवते. रियांश काय करतो? काय खातो तू? काय खातो? काय खातो?
घाबरते.
ओ काय खातो? मला दे. <laughs> मला दे खाऊ, मला खाऊ दे, मला दे खाऊ, पडशील. मला दे खाऊ, मम्माला, मम्माला दे खाऊ. आ आ आ. बघितलं का? दे म्हटलं की लगेच तोंडात दिलं त्याने.
जरा.
पादे टाटा कर सगळ्यांना, बाय बाय. बिर्याणी खाणार आहे ना तू? बिर्याणी खाणार आहे ना? आ चलो बस. जसं की तुम्ही इथे बघताय माझी भाजी जी आहे ग्रेव्ही मस्त अशी तयार झालेली आहे. आता आपण काय करणार आहे, लेअर जी आहे ती इथे लावून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये आता निम्मा तांदूळ भात जो आहे मी इथे काढून घेतला आहे आणि ह्याच्यामध्ये आपण दोन लेअर लावून घेणार आहे. ह्याच्यामध्ये आता आपण भाजी ॲड करते मी भाजी बघा. मी इथे मगाशी आपण तळून घेतला होता तो कांदा इथे टाकते. दोनच लेअर लावायचे त्यामुळे निम्मा टाकते, निम्मा वर टाकूयात आणि कोथिंबीर. माझी बिर्याणीसुद्धा झाली आणि मी कि किचन जे आहे ते सुद्धा इथे क्लीन केलेलं आहे. भांडी वगैरे आत्ता जस्टच आवरले कारण बिर्याणी जी आहे ती दमला ठेवली होती. ही आहे माझी बिर्याणी. नंतर भाजी पण थोडी काढली आहे. पिलू काय हा खावा.
बरोबर पण तो.
अयो छान छान.
कशी छान झाली.
हो.
काय काय बिर्याणी कशी वाटली?
मस्त.
आवडली?
हो.
खाल्ली ना पोट भरून?
हम्म.
झाली का इच्छा पूर्ण? रियांश टाटा कसं काय ना, बाय कर, टाटा कर, टाटा
टाटा कर, टाटा.
टाटा म्हणायचं, टाटा कसं करत.
ना.
आजचा माझा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच एंड करते आणि आजचा माझा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओ.